आता फ्रेश झालेले आहे, चाललेले आहे. भाऊ पण बाहेर आलेला आहे. भाऊ आणि मी आणि मोठा मुलगा ओमकार चाललेला आहे. तर दाखवते तुम्हाला मी बाहेर आलेला आहे तो. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर सर्वांना गुड इव्हनिंग. संध्याकाळच्या साडेसात वाजलेले आहेत. आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. तर मी आज छोलेची भाजी करणार आहे, ती पण मस्त हॉटेलमध्ये भेटते त्याच प्रकारे आपण छोलेची भाजी करणार आहे. तर आता मी भात आणि छोलेची भाजी कुकरला लावून घेते. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. छोलेची भाजी तयार करण्यासाठी सकाळी मी छोले आहेत ते भिजत घातलेले होते. तीन ते चार तास आपल्याला छोले भिजत घालायचे आहेत. आता मी स्वच्छ असे छोले धुवून घेतले. त्यानंतर दोन बटाटा सुद्धा छोलेमध्ये टाकणार आहे. त्यासाठी स्वच्छ एकदम बटाटा धुवून घेतला. सगळी माती होती बटाट्याची ती सुद्धा काढून घेतली. त्यानंतर तांदूळ सुद्धा धुवून घेतले आणि भात पण मला लावायचा आहे ना, दोन्ही डबे लावणार आहे एकाच कुकरमध्ये. तर खाली भात ठेवलेला आहे आणि वरती आहे ते छोले ठेवणार आहे. तर मीठ पण टाकून घेतलं मी. थोडंसं छोल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं, कारण छोले आहेत ते एकसारखे भिजले जातात, त्यामुळे आपल्याला थोडंसं छोल्यामध्ये सुद्धा मीठ टाकून घ्यायचं आहे. यावरती आता प्लेट ठेवते आणि कुकरचं झाकण लावून गॅसवरती ठेवून देते कुकर. माझ्या कुकरची शिट्टी ना काल होतच नव्हती, त्यामुळे जरा अशी काढली आणि फूक मारली एक आणि मग लावलेली आहे, म्हणजे लवकर शिट्ट्या होतात. तर आता तर इकडे बघा गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती ठेवते. आता पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भात पण होईल आणि छोले पण शिजून जातील. इकडे दूध पण तापवलेलं आहे, ते पण बंद केलेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवू, झाकण ठेवते. पाच ते सहा कांदे घेऊन चिरून घेतलेले आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. तुमच्या जर लसणाच्या पाकळ्या मोठ्या असतील तर सात ते आठ घेतल्या तरी सुद्धा चालतील. आणि अद्रक घेतलेला आहे एक इंच. त्यानंतर छोटी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ती सुद्धा चिरायची आहेत. आणि या सर्वांची एकत्र बारीक अशी मिक्सरला प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर चला मी याची बारीक अशी प्युरी तयार करून घेते. तर ही बघा मस्त अशी बारीक प्युरी आपण तयार करून घेतलेले. आपले छोले कुकरला लावलेले आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण चपातीचं पीठ मळून घेऊ. तर मी ते एक चमचा मीठ टाकलेलं आहे. आता पीठ घेते. तर मला नऊ ते दहा चपात्या करायच्या आहेत, त्या अंदाजाने पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ते मळून घेते मी आता लगेच. थोडं थोडं पाणी घेऊन आता पीठ मळून घेऊ आपण.
आता मस्त असं पीठ आपण मळून घेतलं. आता आपल्याला पिठाला ना वीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या पोळ्या चपात्या खूप छान येतात. त्यामुळे आता मी वीस मिनिटं झाकून ठेवते. आता कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत, गॅस बंद करू. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या, आपण कुकर सुद्धा बंद केला. कांद्याची प्युरी सुद्धा तयार करून घेतलेली आहे. पीठ सुद्धा चपातीचं मळून घेतलं. तर कुकर थंड होईपर्यंत जी आपण कांद्याची प्युरी तयार केलेली आहे ना ती भाजून घेऊ. तर चला भाजून घेत आता प्युरी. कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई सुद्धा आपली गरम झालेली आहे. आता यामध्ये तेल टाकू. तेल आपल्याला दोन ते तीन पळ्या टाकायचे आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता हे खडे मसाले आहेत ना ते टाकायचे आहेत. तीन तेजपत्ता घेतलेले आहेत, एक चक्री फूल घेतलेला आहे, दोन वेलची घेतलेले आहेत, तीन लवंगा घेतलेल्या आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर हे आता सर्व अख्खे मसाले टाकून घेते. आता आपल्याला प्युरी सोडायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आता झाकण खोलू आणि प्युरी आहे थोडी राहिलेली ती सोडू. असं लगेच झाकण का ठेवायचं आहे, कारण तेल आहे ते सगळ्या शेगडीवरती उडून जातं आणि स्टाईलवरती पण साईडला उडतं, त्यामुळे आपण झाकण लगेच ठेवायचं आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे. एक चमचा मीठ टाकलेला आहे यामध्ये. आता हा मसाला हलवून घेऊ. मसाला चांगला हलवला की याच्यावरती एक मिनिट प्लेट ठेवायची आहे, म्हणजे मसाला थोडा तेलामध्ये शिजून द्यायचा आहे. इथे मी दोन चमचे छोले मसाला घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला हळद अर्धा चमचा आणि धना पावडर अर्धा चमचा टाकून हा मसाला कालवून घ्यायचा आहे. तर मॅगी मसाला पण टाकायचा आहे आपल्याला, तुम्हाला मी विसरले सांगायची. तर एक पुडी मॅगी मसाला टाकायचा यामध्ये. आता थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला कालवून घेते. तर हा बघा असा कालवून घेतलेला आहे. आता जो मसाला आपण तयार केलेला आहे ना वाटीमध्ये, तो मसाला या प्युरीमध्ये सोडायचा आहे. तर सोडलेला आहे आणि हलवून घ्यायची आहे सगळी ही प्युरी आहे ती. आता यामध्ये ना एक चमचा काश्मीरी पावडर टाकायचा आहे, त्यानंतर घाटी मसाला एक चमचा टाकायचा आहे आणि ही सगळी प्युरी हलवून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर चला प्लेट ठेवून तेल सुटेपर्यंत भाजून घेऊ. आता मी पाव चमचा हिंग टाकते. छोल्यामध्ये जे दोन बटाटे शिजायला टाकलेले ना ते सोलून घेतले आणि बारीक चिरून घेतले. आता ते सुद्धा टाकू. तर तेल सोडलेले आहे तेव्हाच आपण बटाटा टाकलेला आहे. बटाटा सुद्धा हलवून घेते. आता हे बघा छोले टाकून घेते. छोले आपण कुकरला शिजवून घेतलेले आहेत, पाच शिट्ट्या करून घेतल्या, चार किंवा पाच शिट्ट्या करून घेतल्या म्हणजे छोले शिजतात.
आता हे छोल्याचं पाणी आहे ना ते सुद्धा टाकणार आहे. ज्या वेळेला ह्यामध्ये बटाटा शिजायला टाकला होता त्यावेळेला एकदम स्वच्छ धुवून यामध्ये शिजायला टाकला होता. बटाट्याला जी माती असते ना लागलेली ती स्वच्छ धुयाची आणि मग छोल्यामध्ये शिजायला टाकायचा बटाटा. तर हे पाणी सुद्धा मी आता ओतणार आहे यामध्ये. थोडं छोले आहेत ते हलवून घेते, म्हणजे छोलेला सगळ्या मसाला लागला जाईल. तर बघा कलर बघा आपल्या गिरवीला कसा आलेला आहे. मस्त छोल्याची भाजी होणार आहे. सुगंध सुद्धा खूप छान येतोय. तर चला हे पाणी आहे छोल्याचे ते ओतते. आता पाणी आपल्याला अजून पाहिजे, त्यासाठी मी गरम करायला इकडे पाणी ठेवलेलं आहे. गिरवी कुठलीही तुम्ही करा, त्यामध्ये गरम पाणी ओतायचं म्हणजे गिरवीला आपल्या चव चांगली लागते. तर मी एक ग्लास अजून ओतलेला आहे, असं दीड ग्लास ओतलेला आहे पाणी यामध्ये. आता ही चांगली गिरवी आटून द्यायची. दहा ते पंधरा मिनिटं लागतील आपल्याला गिरवीला शिजवायला या. तर चला छोल्याची भाजी मीडियम गॅस करून शिजून देते, तोपर्यंत चपात्या सुद्धा करून घेते. आता छोल्याची भाजी सुद्धा टाकलेली आहे आपण. आता चपात्या तयार करून घेऊ. चपातीची सुद्धा सगळी तयारी केलेली आहे. तर इकडे बघा दाखवते तुम्हाला मी. तर इथे तवा ठेवलेला आहे, इकडे मधल्या गॅसवरती छोल्याची भाजी ठेवलेली आहे. त्यानंतर इकडं चपाती सुद्धा तयारी केली. तर छोल्याच्या भाजीवरती ना आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चांगली शिजली जाते. थोडंसं झाकण ना असं खुल्लं ठेवायचं आहे, म्हणजे थोडीशी वाफ जाऊन द्यायची आहे, नाहीतर मग त्याच्यावरची तरंग असते ना ती सगळी खाली जाऊन बसते. तर चला थोडंसं सुस्सं असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे थोडीशी वाफ बाहेर आली पाहिजे. तर मग चला तर चपात्या मी तयार करून घेते. आता सर्व स्वयंपाक झालेले आहे, फक्त भजी करायची आहे. तर या बघा चपात्या सुद्धा मी तयार करून घेतल्या. त्यानंतर छोल्याची भाजी सुद्धा आपली झालेली आहे, पंधरा मिनिटं शिजत्या. तर खूप छान अशी दाटसर झालेली आहे. तर ही बघा मस्त अशी झालेली आहे छोल्याची भाजी. आता बंद करते मी छोल्याची भाजी आणि याच्यावरती झाकण ठेवते. आता मी फ्रेश होणार आहे आणि बाहेर जाणार आहे. तर कुठे जाणार आहे तुम्हाला थोड्याच वेळामध्ये समजणार आहे. तर चला भाऊ पण येणार आहे, भाऊ पण माझ्याबरोबर येणार आहे. आता फ्रेश झालेले आहे, चाललेले आहे, भाऊ पण बाहेर आलेला आहे. भाऊ आणि मी आणि मोठा मुलगा ओंकार चाललेला आहे. तर दाखवते तुम्हाला मी बाहेर आलेला आहे तो. मिस्टरांना गिफ्ट द्यायचं होतं, तर म्हटलं भावाला मी फोन केला. भाव आहे तो माझ्या इथे संध्याकाळचा रिक्षा चालवतो, कारण त्याचं लायसन आहे ते इथलं खारघरमधलंच आहे ना, त्यामुळे तो संध्याकाळचा कामावरून इथंच येतो डायरेक्ट माझ्या इथे आणि इकडेच खारघरला रिक्षा चालवतो. तर त्याला फोन केला, म्हटलं अरे दाजींना गिफ्ट द्यायचं आहे, परवा त्यांचा बड्डे आहे ना, तर त्यांना मोबाईल बघायला जायचं आहे. त्यांना काय आम्ही सांगितलं नव्हतं जातोय ना, तर तिथं गेल्यानंतर आम्ही फोन केला, पण मोबाईल बघायला जायचं होतं. तर तो म्हणला हा मी लगेच येतो, तुझी तयारी तू करून ठेव. तर मी स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता. तर आता चाललेलो आहे आम्ही.
आता बघा आम्ही पोहोचलेलो आहे. तर चला उतरू आपण रिक्षातून.
तर हे बघा लिटिल मॉल हे सर्वात मोठं खारघरमधलं मॉल आहे. तर तिथे आलेलं आहे, तर तिथं मोबाईल बघायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला मॉलमध्ये चांगले इथं मोबाईल भेटतात. फ्रीज, वॉशिंग मशीन मी इथूनच घेतलेले आहे, खूप चांगली लागलेली आहे, घेतलेली आहे ना तेव्हापासून कधीच बिघडलेली नाही. म्हणून म्हटलं ह्या इथल्या वस्तू ना खूप चांगल्या असतात, त्यामुळे मी इथं आलेले आहे. तर चला आतून तुम्हाला मॉल दाखवते कसं आहे ते. तर आतमध्ये गेल्यानंतर इलेक्ट्रॉनिक ज्या पायरी असतात ना ॲटोमॅटिक वरती येतात किंवा खाली जातात, त्या पायरीवरती चढायचं म्हटलं ना मला खूप भीती वाटते. तर भाऊ म्हणत होता की अगं पाय ठेव, काय नाही होत, चल मी तुझ्यासोबत आहे. त्याचा हात मी घट्ट असा पकडलेला होता, पण मागं माणसं पण थांबलेली होती की कधी जातायत आणि आम्हाला कधी जाऊन देतायत. तर माझं चाललं तर मी येत नाही बाबा, मी चालत येते. तर तो म्हटला चालत नाही, लिफ्ट आहे. तर म्हटलं लिफ्ट नाही ते. तर म्हटलं नको, चल मी तुला धरतो हाताला आणि आपण दोघं जण वरती जाऊ. तर बघा मी वरती पोचली ना त्यावेळेला किती लांब पाय टाकते. भाऊ म्हटला एवढा लांब पाय टाकतेस की जसं कसं की एकदमच दुकानात पोचणार. तर म्हटलं अरे भीती वाटते, अडकल पाय ना त्या मिशनमध्ये. तो म्हटला काय नाही अडकत, चल तू. तर या मॉलमध्ये विजय सेल्स म्हणून दुकान आहे ना, त्यामध्ये आम्ही आता मोबाईल बघणार आहे. तर इथूनच मी फ्रीज, वॉशिंग मशीन, त्यानंतर काही इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू असतात ना त्या इथूनच नेते. खूप छान मला लागलेले आहेत. ज्या पा जेव्हापासून मी घेतलेले आहेत ना तेव्हापासून एकदासुद्धा बिघडलेले नाहीत, म्हणून मी इथं आलेले आहे. आणि मोबाईलसुद्धा माझा जो आता मी चालवते ना, व्हिडिओ करते, तो सुद्धा इथूनच घेतलेला आहे, खूप चांगला लागलेला आहे. तर कुठलीही वस्तू आपण घेतल्यानंतर गॅरंटी असेल ना तर आपल्याला घ्यायला काय वाटत नाही, पण जर गॅरंटी नसेल तर ती घ्यायला पण नको वाटते. तर चला तुम्हाला दाखवते मोबाईल. तर हा मोबाईल आहे बघा सॅमसंगचा बघितलेला. तर तो पीस आम्हाला जो कलर पाहिजे ना तो आता नाही, तर तो उद्या येणार आहे. तर आम्ही आता उद्या म्हणजेच पंधरा ऑगस्टला घेणार आहे. तर चला म्हटलं पसंत तरी झालेलं आहे. आम्ही दीड तास दुकानामध्ये मोबाईल शोधत होतो, म्हणजे वेगवेगळ्या मोबाईलच्या व्हरायटी बघत होतो. विवोचा बघितला, सॅमसंगचा बघितला, वन प्लस बघितला, त्यानंतर खूप सारे मोबाईल बघितले. तर त्यातला एकच सॅमसंगचा आवडलेला आहे. तर पंधरा ऑगस्टला येणार आहे तो पीस, म्हणजे आहेत पीस पण कलर नाहीत म्हणून आम्ही घेतलेलं नाही. तर चला पंधरा ऑगस्टला नक्कीच घ्यायचा आहे म्हणून आता पसंती पण झालेली आहे.
म्हणजे मिस्टरांना मोबाईल बघायला गेलेली होती, तर पसंत तर पडलेला आहे. मिस्टरांनी उद्या जाणार आहेत आणि बघून येणार आहेत. तर मोबाईल काय आम्ही आता आणलेला नाही, उद्या किंवा परवा ऑफर आहे त्याच्यावरती, तर घेऊन येणार आहेत. तर चला आता भाऊ पण जेवायचा आहे, कारण तो पनवेलला जायचा आहे, त्यामुळे भजी भाजून घेते. कांदा भजी भाजायची राहिलेली आहेत ना, ती भाजून घेते. तर चला ताट दाखव पूर्ण ताट. आता दोन ताटे केलेले आहेत. ओंकारला आणि संदीपला जेवाय देते, कारण त्याला पण पनवेलला जायचं आहे ना, उशीर होतोय, त्यामुळे मी त्याला जेवाय देते आणि ओंकारला पण देते. तर चला बाहेर नेऊन देते.
इतना मैं कहूँगा, दिखने को भी अच्छा है, मतलब दिखने को जब मैं अच्छा कह रहा हूँ दोस्तों, इसका मतलब it is you know थर्टी फाय है ना?
आता भावाला पण जेवाय वाढलं, भाऊ पण गेला आणि भांडी पण वगैरे घासून घेतली, मी पण जेवून घेतलेलं आहे. आता आता मिस्टर पण आलेले आहेत, त्यांना जेवाय वाढते. मॉलमध्ये आम्ही गेलेली होती मोबाईल आणायला, पण मोबाईल काही आता आणलेला नाही, उद्या किंवा परवा आणणार आहे, कारण तो पीस नव्हता, त्यामुळे आता काय आणलेलं नाही. तर चला व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.